नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम 264 ते कलम 300 ही सर्व कलमे पाहणार आहोत. ही कलमे वित्त आणि मालमत्ता याशी संबंधित आहेत. या सर्व कलमांचा उल्लेख घटनेच्या bhag 12 मध्ये करण्यात आला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये bhag 12 वित्त, मालमत्ता, संविदा आणि दावे यांच्याशी संबंधित आहे. त्यामध्ये पहिले कलम आहे कलम 264, यामध्ये अर्थ लावणे. कलम 265 मध्ये कायद्याने प्राधिकार दिल्याखेरीज कर न बसवणे. कलम 266 यामध्ये भारताचे आणि राज्यांचे एकत्रित निधी व लोकलेखे. कलम 267 मध्ये आकस्मिक निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 268, यामध्ये संघराज्याने आकारणी केलेले परंतु राज्यांनी वसूल आणि विनियोजित केलेली शुल्के. कलम 269 मध्ये संघराज्याने आकारणी व वसूल केलेले परंतु राज्यांना नेमून दिलेले कर. कलम 269(1) यामध्ये आंतरराज्यीय व्यापारावरील कराची GST कौन्सिलच्या शिफारशीनुसार विभागणी. कलम 270 यामध्ये संघराज्य व राज्य यामध्ये आकारणी व वसूल केलेले कर. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 271, यामध्ये संघराज्याच्या प्रयोजनार्थ विशिष्ट शुल्के आणि कर यांवर अधिभार बसवणे. कलम 272 हे कलम रद्द करण्यात आला आहे. पुढचे कलम आहे कलम 273, यामध्ये ताग, तागोत्पादित वस्तू यांवरील निर्यात शुल्काऐवजी अनुदाने. कलम 274 राज्य ज्यात हितसंबंधित आहेत अशा कर आकारणीवर परिणाम करणाऱ्या विधेयकांना राष्ट्रपतीची पूर्वशिफारस आवश्यक असेल. त्यानंतर त्यापुढील कलम आहे कलम 275, यामध्ये विशिष्ट राज्यांना संघराज्याकडून अनुदाने दिली जातील. पुढचे कलम आहे कलम 276, यामध्ये व्यवसाय, व्यापार, आजीविका आणि नोकऱ्या यांवरील करांसंबंधी माहिती कलम 276 मध्ये दिली आहे. कलम 277 यामध्ये बचतीशी संबंधित माहिती आहे. कलम 278 हे कलम रद्द करण्यात आला आहे. कलम 279 यामध्ये निव्वळ उत्पन्न गणना. कलम 280 यामध्ये वित्त आयोगाची तरतूद करण्यात आली आहे. राष्ट्रपती दर 5 वर्षांनी ही वित्त आयोगाची स्थापना करतील. त्यानंतर कलम 281 यामध्ये वित्त आयोगाच्या शिफारशी देण्यात आलेल्या आहेत. कलम 282 मध्ये संघराज्याने किंवा राज्याने आपल्या महसुलातून भागवण्याजोगा खर्च. कलम 283 मध्ये एकत्रित निधी, आकस्मिकता निधी, लोकलेख्यांच्या खाती जमा केलेले पैसे यांची रक्षा करणे. कलम 284 मध्ये लोकसेवक, न्यायालय यांना मिळालेल्या वाद, पक्षकारांच्या ठेवी व इतर पैसे सुरक्षित ठेवणे.
त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 285. यामध्ये संघराज्याच्या मालमत्तेस राज्याच्या कर आकारणीपासून सूट. कलम 286 मालाची विक्री खरेदी यांवर कर बसवण्यासंबंधी निर्बंध. कलम 287 मध्ये विजेवरील करापासून सूट देण्यात आली आहे. कलम 288 मध्ये पाणी, वीज आणि यावरील करापासून सूट. कलम 289 मध्ये राज्यांची मालमत्ता आणि प्राप्ती यांना संघीय कर आकारणीपासून सूट. त्यानंतरचे कलम आहे कलम 290. यामध्ये विशिष्ट खर्च, पेन्शने याबाबतच्या समायोजन दिलेले आहेत. कलम 290 ए यामध्ये विशिष्ट देवस्वम निधीमध्ये वार्षिक भरणा. कलम 291 हे कलम रद्द करण्यात आलं आहे. कलम 292 यामध्ये भारत सरकारचे कर्ज काढणे इतर देशाकडून. कलम 293 मध्ये राज्य सरकारने कर्ज काढणे. राज्य सरकार हे भारत सरकारकडून कर्ज काढते. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 294. यामध्ये विशिष्ट प्रकरणांमध्ये मालमत्ता, हक्क, दायित्वे, कर्तव्य यांबाबतचा उत्तराधिकार. कलम 295 मध्ये अन्य प्रकारमध्ये मालमत्ता, मत्ता हक्क, दायित्वे, प्रतिदायित्वे यांच्याबाबतचा उत्तराधिकार. कलम 296 मध्ये सरकार जमा किंवा व्यपगत झाल्याने अथवा बेवारशी मालमत्ता या संबंधीच्या तरतुदी कलम 296 मध्ये दिलेल्या आहेत. कलम 297 यामध्ये भारताच्या क्षेत्रातील मौल्यवान वस्तू, साधन संपत्ती वर संघराज्याचा अधिकार, म्हणजे भारताच्या राज्यक्षेत्रात तर कुठे खाणी, क्रूड ऑइल जर सापडलं त्यावर राज्य सरकारचा नसून केंद्र सरकारचा अधिकार असेल. त्यानंतर कलम 298 यामध्ये व्यापार करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. कलम 299 मध्ये जे काही भारत सरकारचे करार आहेत ते 299 मध्ये दिलेले आहेत. कलम 300 मध्ये खटले आणि न्याय प्रक्रिया. त्यानंतर आहे मालमत्तेचा हक्क. याच्यासाठी एकच कलम आहे, ते म्हणजे 301 300 ए. यामध्ये कायद्याने प्राधिकार दिल्या वाचून व्यक्तींना मालमत्तेपासून वंचित न करणे, म्हणजेच कायद्याने अधिकार दिल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला त्याच्या मालमत्तेपासून वंचित करता येणार नाही. या सेशनच्या PDF साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.